राज्यातल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. लाखो हेक्टर पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि आता राज्य सरकारने केंद्राकडे तब्बल 29,000 कोटींची मदत प्रस्ताव पाठवलेला आहे. पण प्रश्न असा आहे की केंद्राला हा प्रस्ताव वेळेत पाठवला होता का? प्रत्यक्ष मदत किती मिळणार आहे? आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण बोलणार आहोत अतिवृष्टीच्या नुकसानीवर, राज्य केंद्र सरकारच्या भूमिकेवर आणि मदत प्रक्रियेच्या पॉलिसी मॅगझिनवर. सुरुवातीला आकडे बघूयात. जून ते ऑक्टोबर या काळामध्ये राज्यभरात अतिवृष्टी झाली. सुमारे 1 कोटी 1 लाख हेक्टर पिकांचं नुकसान झालं. हजारो शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोसळलं. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माहितीनुसार आतापर्यंत 19,801 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित झाले आहेत. मग 29,000 कोटींचा प्रस्ताव काय आहे? राज्य सरकारने नुकताच 29,000 कोटींचा नवीन मदत प्रस्ताव केंद्राला पाठवलेला आहे. हा प्रस्ताव नेमका काय करतो? नुकसान झालेल्या पिकांसाठी मदत, पायाभूत सुविधा दुरुस्ती, सिंचन व्यवस्था, रस्ते, नाले, बांध यांची पुनर्बांधणी करतो. प्रभावित क्षेत्रांसाठी राहत आणि पुनर्वसन. इथे महत्वाचं म्हणजे केंद्राचा मदत निधी फक्त SDRF, NDRF च्या मार्गदर्शन सूचनांनुसारच मिळतो. राज्य वर्सेस केंद्र सरकारने प्रस्ताव वेळेत पाठवलेला नाही. वाद केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्र सरकारने अजून प्रस्ताव पाठवलेलाच नाही. यावर राज्य कृषी मंत्री भरणे यांनी स्पष्ट केलं की प्रस्ताव गेल्या आठवड्यात पाठवला, म्हणजेच केंद्राचं पथक पाहणी करून गेलं. माहितीपर्यंत पोहोचवण्याचा विलंब झाला असावा. महसूल मंत्री बावनकुळे यांनीही पुष्टी केली की प्रस्ताव वेळेतच पाठवला आहे आणि आता पाठपुरावा सुरू आहे. आता याचा अर्थ काय होतो? आता ही एखादी राजकीय टिप्पणी नव्हती. हा फक्त प्रस्ताव पोहोचवण्याचा किंवा फाईल मुवमेंटचा तांत्रिक उशीर असू शकतो. शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत कधी मिळते? आता केंद्रीय नियमांनुसार राज्य प्रस्ताव पाठवतो, केंद्राची समिती प्रत्यक्ष पाहणी करते, केंद्र कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मंजूर होतो, निधी राज्याला जमा होतो आणि जिल्हा स्तरावर मदत वितरण सुरू. राज्याने सांगितलं की केंद्राचा निधी मिळताच तात्काळ मदत वाटप होईल. म्हणजे बॉल आता केंद्राच्या कोर्टात आहे. आता एकूण चित्र असं आहे की नुकसान प्रचंड आहे. राज्याने आतापर्यंत स्वतःच्या खजिन्यातून 19,000 कोटी दिले आहेत आणि 29,000 कोटींचा प्रस्ताव केंद्राकडे आहे. प्रक्रियेचा वेग वाढवण्यासाठी दोन्ही सरकारने आता सक्रिय आहेत. शेतकरी संकट म्हणजे फक्त आर्थिक संकट नाही, ती आपल्या अन्न साखळीची आणि अर्थव्यवस्थेची जबाबदारी आहे. मदत तातडीने मिळायला हवी आणि तेच आपण सातत्याने मांडत राहू. जर तुम्हाला अशा पॉलिसी आधारित तथ्यपूर्ण व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.